Shinde गटाचे खासदार अ, संदीपान भुमरे यांच्यावर पुन्हा एकदा आरोप झालेला आहे. त्यांनी आपल्या नातेवाईकांच्या नावावर दारूच्या दुकाने घेतल्या आणि त्या ग- अ, अनधिकृत नियम पद्धतीने घेतल्याचा आरोप आहे. माझ्यासोबत स्वतः वकील आहेत. सर, तुमचं नाव काय आणि काय सगळं हे प्रकरण आहे, थोडंसं समजून सांगा.
माझं नाव ॲडव्होकेट सिद्धेश गोडके. अं, या प्रकरणामध्ये अनधिकृतरित्या दारूच्या दुकानांना मंजुरी देण्यात आली आहे. त्या संदर्भात ही याचिका दाखल केली याचिकाकर्त्यांनी.
बरं, त्या दारूच्या दुकाना कुणाच्या आहे आणि यात तुम्ही म्हणतायत की अ, चुकीच्या पद्धतीने कशा घेतल्या ते थोडंसं समजून.
चुकीच्या पद्धतीने म्हणजे अं, आयत्या वेळेच्या विषयावर अं, ज्यावेळेस प्रोसिडिंग बुकची मागणी करण्यात आली, त्यामध्ये दिसलं की आयत्या वेळेच्या विषयावर हे जे दारूचे दुकान आहे हा विषय मांडण्यात आला, त्याला सेम डेला मंजुरीही देण्यात आलेली आहे. अं, असंच प्रकरण आहे सध्या.
बरं, कुणाचे नातेवाईक हे सगळे?
अं, नातेवाईक नाही ते, हे अं, जे स- भुमरे साहेब आहेत, अं, विद्यमान खासदार भुमरे साहेब यांचे अं, म्हणजे पी ए आहेत ते, त्यांच्या पत्नीच्या नावावर दुकान आहे.
आणि दुसरं दुकान?
अं, दुसरं दुकान हे भुमरे साहेबांच्या अं, भाऊजाई जे आहेत त्यांच्या नावावर आहे, छाया भुमरे.
बरं, मला एक सांगा की तुम्ही म्हणतायत की यात अ, चुकीच्या पद्धतीने म्हणजे जे झालंय, तर एका दिवसात एकाच वेळी सगळे ठराव घेण्यात आले, नेमकं काय म्हणणं आहे?
एका दिवसात म्हणजे विदिन एट डेज सगळ्या गोष्टींना मान्यता देण्यात आली आहे. राज्य उत्पादन शुल्कापासून अं, जिल्हा परिषदेपासून ते ग्रामसभेचे निर्णय होईपर्यंत हे सगळ्या गोष्टी आठ दिवसाच्या आत झालेल्या आहेत.
हम्म. बरं, असं म्हणायचं आहे तुमच्या याचिकाकर्त्याला की या सगळ्या प्रकारे कुठेतरी राजकीय दबाव वापरलाय?
अं, असं म्हणायचं आहे त्यांना.
मग आता कोर्टाने काय सांगितलं पुढे, म्हणजे कुणाला नोटीस दिली, काय झालं?
अं, कोर्टाने B D O, C E O किंवा विभागीय आयुक्त, जिल्हाधिकारी या सर्वांना नोटीस याच्यामध्ये इश्यू केलेली आहे आणि पुढील सुनावणी त्याची एकोणीस ऑगस्ट रोजी होईल, त्यावेळेस सगळा खुलासा होईल.
ठीक. अ, संदीपान भुमरे यांच्यावर पुन्हा एकदा नवीन आरोप झाले आहे. अ, त्यांचे नातेवाईक आणि त्यांच्या पी एच्या दारूच्या दुकान आहे, त्यासाठी जी परवानगी लागते ती अ, फक्त आठ दिवसात मिळाली आणि यासाठी कुठेतरी राजकीय दबाव वापरल्याचा आरोप होत आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट कपिल जाधवचा मोहसिन शेख, NDTV, Chhatrapati Sambhajinagar.